फुग्यान जर मेणबत्ती विझवली तर कुरकुरा भेटेल. हो, तुम्हाला माहित असेल ढेकळात चालण्याचा जो आनंद असतो ना, 420 आहे पण चांगला आहे. मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथून स्टार्ट. आज मी म्हणजे गावाला चाललो आहे. गावामध्ये कसं मला गावाकडचं वातावरण खूप आवडतं, त्यामुळे मला दोन दिवस झाले मी गावात आहे. अजून मी सकाळी नाश्ता पण केला आहे मस्त. आणि राज पण इकडे जे, कारण की राज करायला घेतली सकाळी सकाळी मस्त देवाची पूजा. बघा आमचा गावचा देवारा इथं. मला काहीतरी भेटलंय म्हणजे नक्षी काढायचं. तर आता आमचा ओम आणि साई बघा काहीतरी नक्षी काढताय. कसं करता बघू.
जोरात फाटून नाही दे.
बनत ते दाखव.
तसं नाही हो मम्मी, तुला माहित तरी काय पाय सरतो मा.
नाही त्याला करू दे ना, तो करताना कर कर करू दे, करू दे.
तो शिकवतोय पहिले रे. याच्यात कर, याच्यात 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 बनीन ते याच्यात.
नाही जमत तर करू दे ना कोणाला.
असं पकडे.
तर माझ्या मित्राकडे हा राहुल यांचा परदेशी, याच्याकडे मी म्हणजे गावात आलो की याच्याकडे दाढी करतो मस्त आणि सेविंग पण चांगली करतो. आणि थोडासा 420 आहे पण चांगला आहे. हा हसतो बघा का गोड गोड. काय आणलं रे?
750 वाती हे मथुराला आले. भिजावून घ्यायच्या. 750 वाती अशा भिजायच्या.
बाबा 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 काय विचार बसला एवढी
काय विचार करू?
खेळणार आहोत आज नवीन गेम फुग्यासोबत. जो जिंकेल त्याला आम्ही काहीतरी गिफ्ट देऊ. तुम्ही बघत राहा व्हिडिओ, कोणता गेम खेळतो मी. आणि आवडल्यास लाईक करा. फुगे आता आणि राज फुगे फुगवायला घेतो. तर बघू आता गेमचं नाव तर मला माहित नाही, पण आम्ही सगळेजण खेळणार, घरातले सगळी मंडळी, आणि काहीतरी गिफ्ट देणार आम्ही त्याला. खेळणार आहोत खेळ फुग्याने. ही जो मेणबत्ती विजवेल त्याला आम्ही काहीतरी बक्षीस देणार, कुरकुरे मिरकुरे. थांब रे साई, ओमा. चला एक दोन कोण एक नंबर कोण उभा राहता?
ओम ओम.
जाय हो तिकडनं, तिकडनं जातो या.
छोटी आहे, दात कम छोटी आहे.
हा थांब थांब थांब, ए थांब ना थांब. हो नियम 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 काय माहिती आहे ना, जर फुग्याने जर मेणबत्ती विजवली तर कुरकुरा भेटेल. हा, आणि त्या बाजूला होऊन जायचं लगेच. हा, फुग्यानं मेणबत्ती विजवायची, मग कशी विजवायची?
लगेच मागे शेवटी एक एकच फुगा घे ना.
हा स्टार्ट कर. तसे नाही गेला. नाही नाही थांब ना, अजून त्याचा फुग्गा उचल ना ओमा. डबल डबल दे, डबल दे.
आउट आहे काका, आउट आहे, आउट आहे.
हा चला पुढे जा, पुढे जा, पुढे सकाळ. आओ चला, लाव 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 पटकन.
कुरकुरे.
हा
हा उघडी.
हा हो, ये, ये, जिंकत्या, जिंकत्या. चल बाजूला हो तू, बाजूला आहे. दिलंय बाई कुरकुरा दे मा.
कशी विजवली रे त्या?
गेला. चल राजा बाजूला आहे.
वा बाई, कशी विजवली?
हा गेली. तू लाव ना. तशी नाही, तशी नाही. हा, गेलाय काय नाही. आता काकीचा नंबर.
अशी उभी राहा काकी, चेहरा रे.
हा गेली. चला बाजूला.
त्यात कस काय फूक मारली का रे?
हा तेजी बी जिंकली. तेजी लय कुरकुरा आहे.
नाही, आम्ही डायरेक्ट फुकट तिने असं विझवला.
मग तशीच जायची होती.
आम्हाला समजलं नाही तसं.
डबल
फुगा मारला.
ते नशीब वाल्याला नशीब न भेटत. तसं नाही फुगायचं, फुगा लावून विजायची.
हा, मग केजीने असंच विझवला.
नाही तिने फुगा लावला होता.
नाही ना, तसंच विझवला, असं लावूनच विझवला.
गेला. हा बरं.
हवेने विजला तो.
उलट लावतो का रे?
नाही नाही, इकडं
मी डबल बी जाऊन दाखवू का?
गेमची विनर झाली तेजी आणि विद्या.
ये बाय, ये बाय, ये बाय.
या दोघांनीच फक्त कुरकुरे जिंकले, बाकी कोणीच नाही. सगळ्यांचे फुगे फुटले बघा.
तुम्ही फूक मारली होती.
मी जिंकलो.
इत्या जिंकलाय.
नाही, फूक नाही मारली त्यांनी.
हे माझ्याकडून गिफ्ट.
आपण
त्यांच्या घरी मस्त गेम खेळला, पण तो काय मला जमला नाही. तरी पण आम्ही आनंद व्यक्त केला त्या गेम मध्ये. म्हणजे आमची सगळी फॅमिली एकत्र होती.
आता मॅगी बनवताय बनली.
बघा इथून मस्त यात आणि मॅगी बनवली सगळ्यांसाठी. सगळ्यांसाठी म्हणजे स्पेशल इथू आणि साई ओम तिघ जण खाणार आणि राजला दिली.
तुम्हाला पण.
मी खातो.
दे रे.
राज आणि मी आलो होतो मस्त बाहेर जंगलाच्या साईड फिरायला. तर बघा आमच्या गावाकडे जंगल आहे, पण सगळं ओसाड आहे. म्हणजे एवढे काही झाडं नाही आहेत, म्हणजे बहुतांश कमी प्रमाणात झाडं आहेत. तर पण एवढी शांतता आहे ना इकडे, तर विचारू नका. एकदम गार अशी वारा सुटतोय आणि त्या वाऱ्यामध्ये जो आनंद भेटतो ना मनाला तो वेगळाच आहे. कारण की गावाकडचं वातावरण मी तुम्हाला बोललो ना एक नंबर आहे. म्हणजे गाड्या नाही, काय नाही, काय नाही, ना प्रदूषण ना काही ना काही, एकदम आरामाची लाईफ. आमच्या गावाकडे जंगलाच्या साईडला आहे ना सोलर पॅनल बसवलेत. म्हणजे भरपूर असे सोलर बसवलेत की मी तुम्हाला ते जवळून दाखवतो, लांबून तर दाखवू शकतो. ते बघा ते समोरच्या साईडला सगळे सोलर आहेत, पण मी जवळ गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो, दिसले बाहेरून मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करतो. बघा म्हणजे सुधारणा होत आहेत आमच्या गावाकडे पण. असं काही नाही की गाव गाव असते, परंतु सिटीसारखंच आता गावाकडे पण वातावरण निर्माण झालं आहे. सोलरचे पॅनल एवढे बसवलेत ना की मी बघूनच आश्चर्यचकित झालो. कमीत कमी 1 ते 1.5 किलोमीटरचा एरिया, जास्त पण कमी नाही. म्हणजे खूप मोठा एरिया त्यांनी कव्हर केला आहे सोलर पॅनल बसवण्यासाठी. तर चला मी तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही वातावरण. हे बघा, हे समोर जे दिसतंय ना ते पूर्ण जंगल आहे आणि जी शेतं आहेत ही जंगलाच्या साईडला असलेली शेतं आहेत. म्हणजे इकडे जंगलाला लागून भरपूर शेतं पण आहेत आणि गावाकडे शेतं जास्त असतात, म्हणजे शेतं बघायला पण भेटतात. हो, तुम्हाला माहित असेल ढेकळात चालण्याचा जो आनंद असतो ना ढेकळामध्ये, म्हणजे बघा आता ही ढेकळं आहेत सगळी. आमच्या गावाकडे ढेकळाच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहित नाही, पण आम्ही ढेकळाच म्हणतो. शेतामध्ये जी ढेकळं असतात ना त्यात चालणं.
तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट मध्ये सांगा.
<laughs> राज बघा कसं चालतो ढेकळामध्ये, म्हणजे त्याला जमत नाही चालता, कारण की ढेकळाने ते एकदम पाय ठेवतात, मुरगळतात, म्हणजे तुटतात आणि माणसाचा पाय ढिला पडतो. तशी आमच्याकडची ढेकळं आहेत बघा, ढेकळांमध्ये फिरायची मजा वेगळी आहे. हे बघा मित्रांनो, हे आहे थोराचं झाड. हे कंपाऊंडसाठी शेतकऱ्यांच्याकडे यूज करतो. कंपाऊंडला लावण्यासाठी हे झाडांचे म्हणजे प्रत्येक फांदी खोचली जाते आणि हे थोराचे अशी मोठे मोठं झाड तयार होतं बघा. चला मित्रांनो, आम्ही निघालो आता घरी. आम्ही फिरून मागाच्या साईडला फिरायला आणि थोडंसं फिरलो पण आणि खूपच मनाला भारी वाटलं. तर चला आम्ही भेटू पुन्हा. ओमने खाल्ली एकदम तिखट मिरची आणि त्याला लागलंय तिखट जोरात.
तर तोंडाला वाटलं लागलं नाही.
तुम्ही दातड्यांना कळ भडव्यानं तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. ओम बघा शाळेतून क्रिकेट खेळतो बरोबर. आउट झाला पहिल्याच बॉल मध्ये रे. Shit. Double, once more, once more, once more. अय वाईट गेला. नेमन मार, जोरात मार जरासा, ताकद लावून, विराट कोहली सारखा. अय वरतून गेला रे, वरतून.
मी फेकतो जाऊ रे मी.
नाव काय रे? पहिले
नवीन बॉल.
काय डॉक्टर बाला ना. शुभ संध्याकाळ मित्रांनो, झालंय माझं मस्त जेवण आणि आता करतो ब्लॉग इथे जेट. आज मी खूप एन्जॉय केला. तर मी जेवताना आज मुंगाची भाजी होती आणि चपाती होती खायला. तर चला पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तोपर्यंत बाय.
आता एवढी काय गोड लागली ना रे, तिखट लागणार नाही का?
कधी जागा काय?
आता काय?